बे एक बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सक 12, बे सत्ते 14, बे आठी 16, बे नऊ 18, बे 10 20. तीन एक तीन, तीन दुनी सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक 12, तीन पाचे 15, तीन सक 18, तीन साते 21, तीन आठ 24, तीन नऊ 27, तीन 9 30. चार एक चार, चार दुनी आठ, चार त्रिक 12, चार चौक 16, चार पंचे 20, चार सक 24, चार साते 28, चार आठ 32, चार नऊ 36, चार 10 40. पाच एक पाच, पाच दुनी 10, पाच त्रिक 15, पाच चौक 20, पाचा पाचा 25, पाच सक 30, पाच साते 35, पाच आठे 40, पाच नऊ 45, पाच 10 50. सहा एक सहा, सहा दुनी 12, सहा त्रिक 18, सहा चौक 24, सहा पंचे 30, सहा सहा 36, सहा साते 42, सहा आठ 48, सहा नऊ 54, सहा 10 60. सात एक सात, सात दुनी 14, सात त्रिक 21, सात चौक 28, साता पाचा 35, सात सकम 42, सात सात 49, सात आठ 56, सात नऊ 63, सात 10 70. आठ एक आठ, आठ दुनी 16, आठ त्रिक 24, आठ चौक 32, आठ पंचे 40, आठ सक 48, आठ सात 56, आठ आठ 64, आठ नऊ 72, आठ 10 80. नऊ एक नऊ, नऊ दुनी 18, नऊ त्रिक 27, नऊ चौक 36, नऊ पंचे 45, नऊ सक 54, नऊ साते 63, नऊ आठे 72, नऊ नऊ 81, नऊ 10 90. 10 एक 10, 10 दुनी 20, 10 त्रिक 30, 10 चौक 40, 10 पाच 50, 10 सक 60, 10 साते 70, 10 आठ 80, 10 नऊ 90, 10 10 100. 11 एक 11, 11 दुनी 22, 11 त्रिक 33, 11 चौक 44, 11 पाचा 55, 11 सक 66, 11 साते 77, 11 आठ 88, 11 नऊ 99, 11 10 110. 12 एक 12, 12 दोन 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 सक 72, 12 साते 84, 12 आठे 96, 12 नऊ 108, 12 10 120. 13 एक 13, 13 दुनी 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 पाचे 65, 13 सक 78, 13 साते 91, 13 आठ 104, 13 नऊ 117, 13 10 130. 14 एक 14, 14 दुनी 28, 14 त्रिक 42, 14 चौक 56, 14 पंचे 70, 14 सक 84, 14 साते 98, 14 आठ 112, 14 नऊ 126, 14 10 140. 15 एक 15, 15 दुनी 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60, 15 पाचा 75, 15 सक 90, 15 साते 105, 15 आठ 120, 15 नऊ 135, 15 10 150. 16 एक 16, 16 दुनी 32, 16 त्रिक 48, 16 चौक 64, 16 पंचे 80, 16 सक 96, 16 साते 112, 16 आठ 128, 16 नऊ 144, 16 10 160. 17 एक 17, 17 दुनी 34, 17 त्रिक 51, 17 चौक 68, 17 पंचे 85, 17 सक 102, 17 साते 119, 17 आठ 136, 17 नऊ 153, 17 10 170. 18 एक 18, 18 दोन 36, 18 त्रिक 54, 18 चौक 72, 18 पंचे 90, 18 सक 108, 18 साते 126, 18 आठ 144, 18 नऊ 152, 18 नऊ 162, 18 10 180. 19 एक 19, 19 दुनी 38, 19 त्रिक 57, 19 चौक 76, 19 पाचा 95, 19 सक 114, 19 साते 100, 19 साते 133, एकोणावीस आठे 152, एकोणावीस नऊ 171, एकोणावीस दहा 190. 20 एक 20, 20 दुनी 40, 20 त्रिक 60, 20 चौक 80, 20 पाचा 100, 20 सक 120, 20 सात 140, 20 आठ 160, 20 नऊ 180, 20 दहा 200.